हाय नमस्कार सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर अ, बघा आज सकाळ सकाळ मी व्हिडिओ बनवायला घेतलाय. कारण तुम्हाला तर माहितीच आहे बघा हो, आवाज कमी करा की. आ, दाजीना बातम्या ऐकतात आवाज वाढवला होता. तर तुम्हाला तर माहितीच आहे रात्री आपा आले तिकडं माझ्याकडं. रुसून आलेत काय बाय किती काय काय बोललो तुम्ही तर बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. तर अ, आपणचं पण काय चुकीचं नाही मला बरोबरच आहे असंच वाटतं या. पण आता विषय दुसराच आहे बघा आपा सकाळपासून मला ओरडतेत कोणत्या गोष्टीवरनं काय सा सांगायला लावतेत बघा काय करायला लावतेत. सकाळपासून मला म्हणतेत. तर अ, तुम्हीच आपांच्याच तोंडून ऐका आपा इथंच बसलेत बघा. तर आपणला सकाळ सकाळी ना आ, आंघोळीला गरम गरम पाणी दिलं आपण मस्तपैकी आंघोळ केली चहा पाणी नाश्ता झालेला आहे जेवण करायचं राहिले बघा. आज अ, स्वीटी म्हणजे कॉलेज सकाळचंच आहे सकाळीच गेली ती कॉलेजला. आणि अ, माझं मी स्वयंपाक ही करून घेतला जेवण करायचं राहिले आपा सारखा तिकडं. आपा काय म्हणतात बघा आता. आपा मला ओरडले तुम्ही सांगितलं एक आपा सांगते ती एक. मी तुमचं ऐकून गप बसले होते आणि आपा आता ओरडायला लागलेत बघा. सांगा बोला. सकाळपासनं
काय वरडायला लागलं तिथं घरातच स्वयंपाक पाणी करत बसती रोज उठती इथं बसती मोबाईल बघत. खाली गेलतो तिकडं रानात गेलतो तुझ्या त्या सगळ्या जेवारीच्या कडेने येडा घातला.
हाय हो. हा.
इकडं तो भुईमुग केला ते बघितला.
हम्म.
ती ज्वारी काढाय आली या राहिल्यात का कुणाच्या ज्वारी अजून काढायच्या?
आव आपा ती मागास मागा ज्वारी झाली या.
कळून कळ मागास पण आली हिकाल्या बाजूने काढाय जांभळे कोण बघ बरं.
आली का?
हा मग जसं येईन तसं काढून घे की. सगळ्या ज्वारी निघल्यात पाखरं ठेवानात सावरानात.
हम्म, पाखरूला येतात.
पुन्हा तिथून येता येता ते लसूण बघितला ते लसूण काढाय आला या. एकदा ते गळ कळवून गेल्यावर परत ते खोडून निघतो परत निघन का तुला लसूण ते काढायला असं उपटून? हा?
हा उपटून नाही निघायचं परत.
मग?
माना खाली टाकल्यावर खुडून निघतो मग.
खोडून निघतं ते सगळं हे व्हायला लागलं ती लसूण काढून घ्यावा पाहुण्याने तो हा?
हम्म. काढायचं आहे पण मी मागच्या वेळेस व्हिडिओ बनवला होता मागच्या आठ दिवसात त्या आपल्या युट्यूब फॅमिलीला विचारलं होतं काढायला आलाय का? तर सांगितलं होतं आठ दिवस थांबा प- किंवा माना खाली टाकू द्या हे करू द्या म्हणून.
तरी बी अजून तू म्हणते आठ दिवसच राहून द्या. पुन्हा मग?
नाही आता कुठं म्हणते तेव्हा आता एवढ्या दोन चार दिवसात काढू की.
दोन चार दिवसात आज काढ. काढाय आलाय लसूण. ते काय मागा बसल्या बसल्या मी एक दोन पेंड्या काढल्या तिथं.
हा.
तू इथं घरात होती तवा.
काढल्या का? चांगला झालाय का?
मग ते काय? चांगला निवार झाला या. चल चला ती काढा लसूण घ्या काढून. आ किती कैला का ते लसूण? हा? तंबाखू चोच तर होऊन जाईल.
अयो खरं काय?
मग?
<laughs> तीन वाप येत आपण म्हणतात तंबाखू चुळस तर होऊन जाईल.
काय खरं? ब बघ बरं ते होऊन जातोय का नाही? हा?
बर काढू.
आता मी खिनभरच बसलो तर दोन तीन पेंड्या काढून टाकल्या.
काढले का?
मग?
मग काढून घ्यायचं काय?
काढून घे ना ते लसूण. त्याच्या पेंड्या बांधून येतो असं एक दांडे बांधून त्याला असं पेंड्या बांधून अडकून ठेवायचं.
हा अडकवाय.
अंगावर.
हा. बाहेर नको पण बाहेर आपण गावात बारामतीला इकडं तिकडं गेल्यावर कुणी पण घेऊन जाईन की.
आत ठेव. आत ठेव. ती ज्वारी हे करून काढाय आली ती ज्वारी काढून घ्यावा.
घरात ठेवता येईन.
ह्या वरला बघून.
बघितलं का? आपण ना रात्री आमक तमक इतकं टेन्शनमध्ये होतं इतकं ना आता उ- सकाळच्या पारी उठलं आणि सगळ्या रानाला येडा करून आले तिथं हे आलंय तिथं ते आलंय झालं.
हा?
<laughs> ज्वारी काढायला आली लसूण काढायला.
ते भुईमुग आलाया.
हा भुईमुग मग लावलाय म्हणल्यावर येणारच की वापा.
आ ते पाल्याला गवत उगावला त्यात परत भुईमुग मोठा झाल्यावर परत त्याला मग ते मोठा आल्या ते खुरपून काढा मग ते भुईमुग चांगला येईल.
पडलेला गहू लय उगवलाय भुईमुगात. हा खुरपून काढायचा की.
नाहीतर मग ते काय होईल त्या गावामुळे ते भुईमुग दबन भुईमुग यायचा नाही.
हा. नाही काढायचा आहे ती. आ, गहू काढायचा आहे खुरपून. पण
ते कसं एखादं झाड रानात असलं म्हणजे त्याच्या खालचं धान येतं का? नाही येत.
नाही ना त्या जांभळीखाली तसंच झालंय.
मग त्या मग त्याच्यामुळं ते गहू आहे ना ते खुरापताना ते गहू काढून टाका.
औषध मारायचे.
नाही तर औषध मारा.
औषध भेटतं गव्हाला?
मिळतं.
होय.
भुईमुगात मारायचं औषध भेटतं.
औषध मिळतं भुईमुगात मारायचं मग ते गहू भिजवून जातो. आ ते त्यावर ते लसूण काढून घ्या चला.
हा लसूण काढू. तर बघा आता सकाळचे नऊ वाजले तर.
हं.
किती वाजले तू?
मग नऊ साडेनऊ वाजले असतात
साडेनऊ.
साडेनऊ वाजले तर. स्वयंपाक पाणी हे सगळं उरकलेलं आहे चहा नाश्ता झालेला आहे. दाजींचं ना आपणचं काय बोलणं अजून झालं नाही सकाळ सकाळ. आ, दाजी गेलतं गावात स्वीटीला सोडवायला आणि आप्पा रानाला येडा करायला. तर आता आप्पा म्हणले
हे नारळ तर मी लय दिवस झालं बघतो ह्याला नारळ लागतात का नाही?
अहो आप्पा ते नारळ आहे ना भैयाच्या जन्माचा आहे.
हा?
भैया पोटात होता ना माझ्या.
अजून एक नारळ त्याला दिसना मला नुसते पानं दिसतात.
नारळ आहे तर की किती नारळ खाल्ले तर पण ते नारळ ना पंधरा वर्ष झालं त्या नारळांना माहितीये का? भया पोटात होता तेव्हा लावलेली येतं ते नारळाला खड्डा करताना आहे ना भया पोटात होता ना तेव्हा मला इंचू चावला होता ते नारळाला खड्डा करताना.
एखादा दुसरे दोन चांगले रोप आण.
त्याच्यामुळे भयाला इंचू चावला ना त्याला काहीच होत नाही. त्याला दोन तीन वेळा विंचू चावलेला आहे. काय होत नाही ना तसं पोटात असल्यावर चावल्यावरती?
काय नाही.
बघा आपण आता इथं लसूण काढायला आम्हाला घेऊन चालले तर तर आपणचं म्हणणं आहे की लसूण काढायला आलाय म्हणजे तुम्ही व्हिडिओत बघितलं आणि आपण समक्षा बघितलंय त्याच्यामुळे आपण म्हणतात काढायला आलाय तर आता आम्ही लसूण काढून घेतो.
ते काढा लसूण काढा चला.
तर चला तुम्हाला दाखवते लसूण आणि चला मग. येत आहेत का तुम्ही?
चल की काढतो की काढतो की मी बी चल.
हा? काढू लागता?
लागतोय काढून. काय करते?
आपली युट्यूब फॅमिली म्हणन पांडू सोमा म्हणते ना आपा तिकडे तुझ्याकडे आल्यात आणि तो आपणला काम लावती वय.
मग त्याला काय पोरीला काम करू लागेल मग काय अंगावर आहे काय तावा?
हा?
काय लोकाच आहे काय?
नाही पण म्हणते की आपा तुझ्याकडे आले तर कशाला तू काय करायला लावती या?
मग जावाय नको माझ्यात पण मीच चाललो या.
आणि इथं ना दाजी बसलेत बघा हरभरा खात. बातम्या लावल्या होत्या आवाज मोठा केलता म्हणलं आवाज कमी करा दाजींनी बंदच करून ठेवला.
चल चला बघू.
चला ती घ्या लसूण काढून चला.
चला मग आपण लसूण काढलेला दाखवते तुम्हाला आणि असा काढायला असा पण दाखवते.
बघ बरं आपण आपण काढलेलं आहे.
चला.
जावतो की तुला चल ना काढल्याला मी.
चला चला.
ये.
चल बरं आपण.
काढलेलं बघू.
चला या. आणि तुम्ही कुठं गावात गेलतात हाय ना? मी बसली होती स्वयंपाक करत. आपण नाना पाठीमागं नानांकडे गप्पा मारायला गेलं आणि हा हे भुईमुग आहे ना हे बघा भुईमुगात आहे ना हे उगवलं या.
ठीक आहे भुईमुग केला इथं.
गहू उगवलाय सगळा. काय असं आता खुरपून काढता येईल.
हे मिरच्याचं रोप मोठं आलं का नाही?
हम्म.
हे मिरच्या तेच की जरा थोडं असं असं आलं.
हा. ह्या लसणाच्या रानात लावायचंय. हा. हे बघा ही मिरच्याची रोप मी लावली ती इथं.
मग ते काय कर हे लसणाचं वावर आहे का?
हा. हा.
त्या वावरात थोडं हे करून लाव म्हणजे घरच्या घरी आपलं एकात आणण्यापेक्षा आपलं घरी खायला होत्या नाही.
हा मग ते त्याच्या त्याच्यासाठीच मी मिरच्याची रोप तयार केलेत इथं आणि इथं दोन जागेवरती केलेत.
हा.
हे बघा कसली भारी आल्या ती आंब्याच्या बुडात.
चांगली हे हे बघ आता हे लसूण काढाय आला आहे नाही तर काय झालाय बघ बरं हे काढलेला मी लसूण तूच बघ.
हे बघा हे आपण लसूण काढलेला.
हा आलाय का नाही काढायला हा बघ. हा, मग हं, काय वाईट झालाय?
चांगला झालाय की लसूण आवा आपा. हा? हे काय?
परत काढाय तरी येईन का तुला हे? हा
म्हणजे ही लसूण आहे ना हे बघा असा लसूण झालेला आहे सगळा. गावरान लसूण आहे ही. तर आपण म्हणतात काढायला आलाय घे काढून. तर आता लागतं आम्ही लसणाच्या माग मग.
हे काय हे काढल्याला हे दिसाना काय ही yok yok खिनभरच बसलो तरी एवढा काढला लसूण म्या.
हे बघा. हा. हे बघा. चांगलं निघलंय की अहो आपा.
मग
हा? हे बघा.
चांगला या काढायचा आलाय आ, किती काय ती एक वाफा आणि ही एक वाफा आ, ही एक.
आप ही ही वाप आहे ना सगळ्यात महागणं लावलं होता आप्पा. ही वापा.
हा मग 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 ह्याच्या मग
आणि ही दोन वाप आहेत ना आईने आणि मी लावलं होतं बघा अगोदर.
हा, मग त्याच्यापेक्षा मग ही चांगला आला असेल की ग पोरे. yok yok आहे का? बघ.
चांगला झालाय लसूण. गावरान लसूण लय मोठा होत नाही ना तरी पण किती मोठा झाला या.
चांगला आहे की.
हा? लय भारी झालाय.
ते अजून थोडं वाळत असतो ना.
हा?
हा.
थोडं वाळून बारीक बारीक होत असतो. चांगलं या कसलं आहे अजून ते?
होय. आणि ह्याला बांधायचं कधी?
बांधा त्याला आता ते नीट करायचं.
बांधायच्या दोऱ्याने बांधून ठेवायचा वर.
कसल्या कुड्या झाल्या तर.
नाही नाही नीट करावं लागेल ना त्याला तिकडे नेऊन सावलीला नेऊन त्याच्या पेंड्या बांधून जेमतेम
हा.
त्याच्या पेंड्या
गुंतवून ठेवावं लागते.
कोंबड्या आणलेल्या कोंबड्या ना.
इकडं बघ अशा पेंड्या बांधायच्या या अशा आणि असं एका काठीवर असं ठेवायच्या.
माहिती माहिती की मला. हा माहिती हे अलग अलग बांधायच्या नंतर दोन पेंड्या एकत्र करायच्या.
हा.
बघितलं का? दाजी विळा घेऊन आलं. खुडून निघत
काढायला मध्ये खुडून निघणार ते काय दिसतंय की ते खुडून निघालं तिथं पडलेलं लसूण तर.
तुला तर म्हणलं होतं आधी एक पाणी द्यायला आणि मग काढ तर तो ऐकत नाही काय नाही.
खु
ते दिवशी सांगितलं तुला पाणी देऊन काढ म्हणून.
आ? मग पाणी देऊन काढायचं का?
तसं नाही.
मग?
आता काढते तर काढ
हा.
हम्म, नाही निघतंय.
पण ते दिवशी सांगितलं तुला पाणी देईन तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी काढ. म्हणजे उपाटतं लगेच.
दाजी तर बसलं.
बघू तिकडे ये तुला.
हा. बघा आता इकडं बसलं आप्पा आणि इकडं बसलं दाजी बघितलं का? म्हणजे आज काय लसूण राहत नाही वाटतंय थोडा पण. सगळाच काढून घेते ती.
हा, मग कशाला ठेवायचं आहे आता? आता काढायला सुरुवात केली तर.
मग काय काम ज्वारी पण आली काढायला.
मागच्या वेळेस पण एकदा आपण मला लसूण काढू लागितला होता त्याला दोन वर्ष झाले आहे का नाही आपा?
हे बघ.
गेल्याच्या गेल्या वर्षी.
हा.
हे कसला निघतोय बघ बरं.
अन भारी निघतोय की अन कशाला भिजवायचंय व मग?
खुडतोय पण
निघतोय पण कुठं कुठं खोडून निघायला लागलाय ना. जिथं निभार राहिलंय तिथं. हां बघ. आहे का?
मी काढला एक उपटून. तर अं, चला आता आपणच्या सांगण्यावरनं एवढा लसूण काढून घेते नाहीतर मी अजून आठ दिवस ठेवणार होती. हाय का नाही आपा?
आठ दिवस ठेवून काय प- परत त्याला काय खुरप्याने उकरून काढायचा होता काय?
तसंच करावं लागेल.
हा
एकदा हे तुटून निघलं ना ह्याच ही अं, पात तुटून निघली ना मग खुरप्यानेच अं, उकरू उकरू काढावं लागलं असता.
आणि परत त्याला ठेवायला लागला असता तुला एखाद्या गाम्याल्यात.
होय आव.
वर बांधून तर ठेवायला आला असता का ही नसल्यावर?
नाही नाही ती नसल्यावर कसा बांधून ठेवता येईल?
मग
बघितलं का आता आपण ही आम्हाला पुढं घालून आणलंय लसूण काढून घ्या म्हणून. सकाळ सकाळ उरकल्या ती सगळी कामं तर आता लसूण काढायला लागलो या.
हा मग कवा काढू लागायची का नुसती का पाहणत बसली का जेव्हा आपा सगळं काढीन तवा मग म्हणायची होय.
काढते मी
नाही नाही काढती काढती.
चांगली गोड बोलून काम करून घेते की माय तुझ्याकडे आलोय मी कशाला टेन्शन मध्ये मी ना तरी पण माझा उग
अयो. आपा मी तुम्हाला म्हणलं का लसूण काढा किंवा काढू लागायला या.
आ, तू नाही म्हणली.
हा, मग तुम्हीच आलाय तर तुम्हीच आम्हाला आणलंय पुढं घालून.
आणि तूच का पाहणत बसली कवा काढू लागायची
गप हाणत नाही बसली मी आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगते या लसूण फायनली काढून घेतोय म्हणून. लावल्यापासून एवढं होता तेव्हापासून सांगते म्हणल्यावर आता काढतोय म्हणल्यावर नको आहे सांगायला. आणि ती पण आपणच्या सांगण्यावरून काढते बर का.
खुडतोय ना काय बाय काय बाय खुडतोय
हा खुडतोय का?
खोडतोय ते काय खोडतोय त्याच्यामुळं त्याच्यामुळं म्हणलं त्याला पाणी द्यायला पाहिजे होतं.
मग आता एखादा खुडणारच की वन्यबार जाग्यावरती. कारण ह्याच्यात आहे ना कोथमीर आणि अं, मेथीची भाजी होती ना मग काढायला फिरलेलो ह्याच्यात ती ओला असल्यावरती दबतो ना पायाने खाली मग ती निबार होती जागा.
ठीक आहे ते काय निघतंय खोडून जरा थोडं याला पाणी द्यायला पाहिजे होतं.
नाही आता निघाल ते ते- त्याला देऊन झालं तर पाणी एवढं घेऊ काढून.
होय.
आणि त्याला देऊ पाणी
<laughs> म्हणजे यांचं म्हणणं सगळा नाही काढायचा आपा.
नाही नाही पाणी देऊनच काढावं लागेल ते खोडून निघतं ह्यो हे बघ ह्यो ह्यो आहे का?
हा का? होय अहो.
बघ बरं.
खुडून निघला मग ह्याचा काय उपयोगच नाही ना ह्याला पिंडी बांधताच येत नाही ना.
राहू दे खायला लागेल की सुट्टा.
खायला लागण लसूण आहे ना किती रुपये आपण शंभर रुपये पावशेर होता मागच्या महिन्यात माहितीये का?
हो चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो लसूण होता.
आपल्याला बारा महिने खायला काय बिहान आता.
हा नाही नाही लय महाग होता. आणि आता ना विषय काय झालाय आता ना अं, सगळ्यांची लसूण म्हणजे ज्यांनी ज्यांनी लावलं होतं ना ते काढायला आले तर ना त्याच्यामुळं आता सगळ्यांकडे लसूण झाले त्याच्यामुळे आता स्वस्त झाला या चाळीस रुपये पावशेरने मी आणला बुधवारी. पण अं, मागच्या महिन्यात आव दोन बुधवार झालं त्याला आणलेला.
कशाला आणायचं आता हे आपलं झालं होतं ना. होय.
हा आ- काल नाही आणला मी. शंभर रुपये किलोच होता.
होय स्वस्त झाला की.
अयो किलो सॉरी किलोच म्हणते पावशेर होता स्वस्त झाला नाही तर चला असू दे आता काय लसूण अं, काढते बघती नाहीतर मग जर अं, ठेवायचा म्हणलं तर ठेवते पण.
हा नाही नाही शंभर रुपये किलो म्हणजे कशाला ठेवायचं आता यायचं काढून टाकलं खांद्याने.
आपण लसूण काढू लागत्यात.
आप आहेत म्हणलं आता महाग लागून सगळी कामं करून घेतात वाटतंय. पण ज्वारी मी नाही काढणार बाबा. हाताला लय फोड येतात लय ज्वारी खाल्लेली मी मला माहिती आहे काढायची. पण आता ते नाही व्हायचं. लय दिवस आता दोन तीन वर्ष झालं ज्वारी नाही काढली ना त्याच्या अगोदर का?
आता सकाळ फोन तुला आलता का तिकोंड
नाही आला नाही आला.
नाही म्हणजे त्यांना माझी गरजच नाही काळजीच नाही कसं करत्यान फोन
अहो रात्री मी व्हिडिओ टाकलेला आपा बघितला असून त्यांनी. त्यांना माहिती आहे ताईपशी हाय म्हणल्यावर काय टेन्शन नाही.
अगं हाय तर आहे पैसे पण म्हणतात का ती तुला फोन करून की बाबा आमच्याकडून चुकलं असं ना आपा या आता बारामतीला तुम्ही राहा इथं आम्ही नाही काय बोलायचं.
नाही आता नाही आता इथं आलाय तर दोन दिवस राहावा की आता.
हा नाही राहतो मी पण म्हणतात का ती?
हा? नाही नाही आज कुणाचाच फोन नाही आला सकाळपासून. पूजा तरी करते फोन सकाळच्या पारी पण तिने पण नाही केला आज. तर चला असू द्या त्यांनी नाही केला मीच करते फोन मीच बोलते सांगते. आणि घेते आता लसूण काढायला ह्यांनी इकडून काढला आपण इकडून काढला. आता मी इथून हाय अशीच बसती काढायला. तर चला बघा लसूण कस काय आलाय चांगला आहे का नाही ते नक्की सांगा कमेंट करून मोठा झाला का लय लहान राहिलाय काय ते.
तू काय लसूण काढते का हे काढते असलं गावात
न. अहो गावात उपटते की लसूण खुडून आल्यावर काय करू? गावात आपलं उपटते बसल्या बसल्या. गावात पण काढायला पाहिजे ना कारण ही स्वच्छ करायचं या.
मग आता आता उपटतात गावात का?
आणि याच्यात आहे ना ती मिरच्याची रोपं मी तयार केल्यात ना ती लावायच्यात हाय अशी हाय ह्या वाफ्यात. जशी इकडं लावल्या ती तशी. इकडच्या मिरच्या लय भारी आल्यात.
कोंबड्या खात्यात
हा कोंबड्या खायला लागल्यात मिरच्या. हे बघा लय भारी आल्यात. आणि आता उन्हाळ्याची मिरची ना लय महाग होती या तीस रुपये पावशेर होती. टमाटी त्या दिवशी सोलल्या तर तरी अजून पिकायला लागल्यात लय टमाटी येत तर चला.
त्याला काय लावून लावू
कशाला?
टमाटर.
टमाट्याला ना? हा. तर चला असू द्या घेतो आता लसूण काढून. आपण आणलंय सकाळ सकाळ रानात इथं बघा रान आपलं काय लय लांब नाही तुम्हाला तर माहिती ही घर आणि इथं रान. तर चला घेते लसूण काढून.